या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. उद्या मात्र आपल्या सर्वांची लाडकी स्पर्धा म्हणून ज्या स्पर्धेची नक्कीच ओळख, पहिलं पर्व ज्या स्पर्धेचं मोठ्या उत्साहात, मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे. खरं तर स्वर्गीय शिवाजीदादा डुकरे प्रतिष्ठान आणि शरददादा सोनवणे युवा मंच आयोजित असणारी मानाची आणि क्रिकेटची स्पर्धा आदरणीय दमदार आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवसाचं औचित्य साधून आमदार चषक ही स्पर्धा उद्यापासून नक्कीच आपल्या भेटीस येते. मानाची स्पर्धा आहे. अगदी सोळा संघांचा असणारा प्रवेश आणि त्यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जर पाहिलं तर तब्बल पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांक चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस, तृतीय क्रमांक तेहतीस हजार तीनशे तेहतीस आणि चतुर्थ क्रमांक बावीस हजार दोनशे बावीस अशी असणारी मोठी स्पर्धा आपल्या सर्वांच्या भेटीला येते. मॅन ऑफ the सिरीजसाठी असणारी आकर्षक सायकल, कोण विजय होणार यासाठी मात्र चुरशीच्या लढती उद्यापासून मात्र या मैदानावरती संपन्न होताना पाहायला मिळतील. तर उद्या भेटूया आमदार चषक या स्पर्धेच्या निमित्ताने. अगदी जबरदस्त आयोजनामध्ये ही क्रिकेटची स्पर्धा आहे. क्रिकेट रसिकांसाठी मात्र आवडीची स्पर्धा म्हणून या स्पर्धेची नक्कीच ओळख जी निर्माण होताना पाहायला मिळेल. तरी बरेचशा क्रिकेट रसिकांनी या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित राहा आणि या स्पर्धेची शोभा वाढवा हे आव्हान या स्पर्धेच्या निमित्ताने संपूर्ण आयोजक कमिटीच्या वतीने असणार आहे. धन्यवाद.
खरं तर जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य क्रिकेटच्या स्पर्धा आम्ही या ठिकाणी औरंगपूर सर्व तरुण मित्रमंडळाने या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. उद्या सर्व ग्रामस्थ आणि सर्व पाहुणे मंडळी, कार्यकर्ते मंडळी सर्वांनी उद्या या ठिकाणी दहा वाजता उद्घाटनासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. आणि खरं तर ही स्पर्धा घ्यायचं कारण म्हणजे एक असं आहे की एका गावातून एक गाव एक टीम, म्हणजे एखाद्या गावामधून जर एखादा खेळाडू चमकला तर नक्की तालुक्या पातळी खेळू शकतो आणि तालुक्यावर चमकला म्हणजे तो जिल्ह्यावर खेळतो. म्हणजे एका गावामधून खेळाडू नक्कीच प्रोत्साहनामध्ये चांगला चमकतो आणि त्याला संधी चांगली पुढे खेळायला मिळते. तर उद्या या या ठिकाणी सुंदर असं नियोजन केले. ग्राउंड पाहिलं तुम्ही एकदम देखणं आणि स्वरूपाचं. उद्या उद्यापासून सहा दिवस या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित आयोजित केलेली आहे. सर्व तरुण मंडळाला विनंती राहील माझी, सर्व ग्रामस्थांच्या आमच्या सर्व तरुण मंडळाच्या वतीने सर्वांनी उद्या खेळणे सामन्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आणि उद्घाटनासाठी दहा वाजता सर्वांनी उपस्थित राहायचे. हे सर्व उद्या तर खरं या ठिकाणी सामन्याला सुरुवात होणार आहे. उद्या दहा वाजता सर्वांनी या स्पर्धेसाठी उद्घाटनासाठी सर्वांनी मान्यवरांनी मान्यवरांना विनंती सर्वांनी आणि सर्व खेळाडूंना उद्या दहा वाजता या- या ठिकाणी उद्घाटनासाठी उपस्थित राहायचे आणि या ठिकाणी उद्यापासून सलग सहा दिवस या स्पर्धे मैदानावरती यायचे आणि सामन्याचा आनंद घ्यायचा आहे. ही सुंदर अशी या ठिकाणी स्पर्धा पार पडणार आहोत. या स्पर्धेसाठी सर्व गावातले तरुण एकत्र आले आहोत. सर्वांनी या ठिकाणी सुंदर असं नियोजन केलेलं आहे. मग सर्वच मान्यवर यामध्ये मोहन आहे, संदीप आहे, ज्ञानेंद्र आहे, शरद आहे, सागर भावे, आमचे उद्योजक अनिकेत आहे, नवनाथ आहे, नवनाथ दुसरे नवनाथ डुकरे आणि तुषार व सर्व मंडळी, संदीप, सर्वांनी या ठिकाणी बरोबर असं मेहनत घेतलेली आहे आणि सुंदर असं नियोजन झालेलं आहे. म्हणजे सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा.